रडल्यानंतर मन मोकळं हो ना हो, पण नाक मात्र नक्की मोकळं होतं. ज्यांच्या आयुष्यात कायम चढ उतार येतात त्यांना ट्रेकिंगला जायची गरज नसते. जिथे मारामारी करणं शक्य नाही तिथे टोमणे तरी मारूनच यायचं, सोडायचं नाही अजिबात. बायको, अहो तुमचं पोट किती वाढलंय. नवरा, मग तुझं पण वाढले की. बायको, मी आई होणार आहे. नवरा, मग मी पण बाप होणार की. बायको, बाई काही माणूस आहे हा. नवरा, हा धर मोबाईल चार्जिंगला लाव आणि हो जास्त वेळ लावू नको, चार्जिंग झाली की लगेच काढ. बायको, म्हणून तर मी बॅटरी काढून चार्जिंगला लावणार आहे ना. बायको, अहो ऐका ना, बघा माझा हात किती गोरा आहे, आपल्या दोघांमध्ये कोणाचा हात गोरा आहे? नवरा म्हणतो तुझा. बायको म्हणते मला हेच म्हणायचं होतं, त्यासाठी मेहनत लागती, असा हात गोरा ठेवण्यासाठी दररोज भांडी घासावी लागतात. सासू, जावई लग्नाआधी तर तुम्ही दररोज मंदिरात जात होते म्हण, आता का बर जात नाही? जावई, जेव्हापासून तुमची पोरगी गळ्यात पडली तेव्हापासून माझा देवावरचा विश्वासच उठला, त्यामुळे मी मंदिरात जात नाही. सासू, बाई काही जावई हलकट. बायको नवऱ्याला म्हणते तुम्ही खूप भोळे आहात. नवरा म्हणतो सुरुवात तर तुझ्या बापानेच केली ग. बायको म्हणते तुमचं डोकं ना खराब झालंय. नवरा म्हणतो हो तुलाच जास्त माहीत असणार, दररोज थोडं थोडं करून माझं डोकं तूच तर खाते, त्यामुळं खराब झालं असेल. बायको, ऐका ना, I love you, मला ना पूर्ण आयुष्य तुमच्या हातात हात घालून जगायचंय. नवरा म्हणतो का तू आंधळी आहेस का? जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे.